विहान, विहान आला आमचा विहान बघा, आंघोळ केली नाही अजून.
अगं बाबा, इथं काठी आणणार चिल्ले.
विहानची मग आत्तू आली बघा आज मुंबईवरून शिंगणापूरला जायला. विहान,
सुहानी. आमचा विहान.
कुठे निघाले काका आज तुम्ही?
योग एकटा झाला, योग आपला एकच झाले.
भाई ग, आज कुठे शिंगणापूरला चाललाय तुम्ही?
हो, आम्ही शिंगणापूरला निघालोय.
हा, दर्शन करून या, प्रसाद घेऊन या.
हा, शिखर शिंगणापूर निघालो यात्रेला.
हा, यात्रेला माझी मम्मी निघाली आणि बहीण निघाली.
मोठी यात्रा असते.
हा.
तिथं कावडी असते त्या.
हा.
बोल किती तिथं काय बोलायचं.
विहान, तुझी आत्तू काय म्हणते बघ. आतून खाऊ आणला तुला भरपूर. हे विहान, आतून खाऊ आणला ना? खाऊ खाल्ला बघा विहानच्या आत्तून. ही सुहानी आमची. हे आमची पोरं बघा कुठे गेली ही. श्री, तू नाही जाणार यात्रेला? बाबा पण नाही जाणार? बाबा चालले रानात जा.
रानात नाही, चिकू काढायला चालली बाबा.
चिकू काढायला चालले.
क्या बोल रही है?
हे इडलिंबूचं झाड आहे व्हय? इडलिंबूचं झाड आहे, इडलिंबूच आहे. हां, नाही ना, फुलं पण नाही लागली. जर अजून मोठं होईल तेव्हा येईल. मोगरा पण आहे वाटतं. फोन कर पोचल्यावर. तुझ्यात बॅलन्स नाही ना? जा मग. पोचल्यावर फोन कर. गाडी भेटलं गोंधळात पोचलं ना मग फोन करा. Bye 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 bye.
ए, रिक्षात जावं.
वरून दे ना, माझ्या हाताला येते का? थांब, तुझा मोरचा काटा पडला ना, पडलाय, काढ. तोडून तोडून दे सगळे.
हे वरचं काढायचं नसतं, नाहीतर का माहितीये का?
हां.
ती चिखला.